नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. नंदिनीला लग्नातून कोणी किडनॅप केलं होतं आणि कोणामुळे नंदिनीचं अपहरण झालं होतं आणि लग्न पार्थसोबत नाही झालं तर जीवासोबत झालं हे सत्य आता सगळ्यांना समोर येणार आहे. म्हणजे घरामध्ये आता विक्रमने मा मालिनीची वेडिंग अॅनिव्हर्सरी असते, त्यामुळे घरात एक छोटंसं फंक्शन ठेवलेलं असतं. तर नंदिनीने त्याचं पार्टीमध्ये एक काउन्सिलिंग एक्सपर्टला सुद्धा बोलवलेलं असतं आणि पिहू आता त्या काउन्सिलिंग एक्सपर्टला सगळं सत्य सांगते की तिला काय माहिती आहे आणि वसू आत्याचं तिने कोणतं बोलणं ऐकलं होतं. त्यानंतर मात्र आता ते सर्व काही नंदिनीला समजतं किंवा आता लग्नामध्ये सगळा गोळ घालून ठेवला होता तो वसू आत्यांनीच. तर नंदिनी आता लगेच पार्थ आणि जीवाला हे सगळं सत्य सांगते. त्यावेळेस आता पार्थला खूप राग येतो, कारण त्याच्या आयुष्याचे उद्ध्वस्त होण्यामागचं कारण जे आहे ते फक्त आणि फक्त वसू आत्या आहे. त्यावेळेस मालिनी आणि विक्रम खूपच खुश असतात. त्यामुळे पार्थ ठरवते की आता घरात तमाशा करून काही फायदा नाही, योग्य वेळ आल्यावर आपल्याला वसू आत्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणावाच लागेल. तर प्रेक्षकांना आता वसू आत्याची चांगलीच वाट लागणार आहे. तिचं सत्य आता पार्थ, नंदिनी, जीवासमोर आलेलं आहे. त्यामुळे आता सगळंच जे आहे तिची वाट लावणार आहे. त्यामुळे पुढे काय होईल हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.